नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती याबद्दल व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे पहिली आन्सर की म्हणजेच रिस्पॉन्स शीट आपल्याकडे आलेली आहे आणि अजून आपल्याकडे दुसरी आन्सर की येणार आहे आणि तिसऱ्यांदा या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे. तर बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, पात्र गुण किती आवश्यक असतात. विद्यार्थी मित्रांनो, आपली शिपायाची परीक्षा तीस मार्काची होती आणि लिपिकची या ठिकाणी चाळीस मार्काची परीक्षा होती. तर आपल्याला प्रत्येक परीक्षेत पस्तीस टक्के गुण घेणे आवश्यक होते. बघा, शिपायासाठी या ठिकाणी अकरा गुण घेणे आवश्यक आहेत आणि अकरापेक्षा जर कमी गुण असतील तर तुम्ही या ठिकाणी पात्र राहणार नाही. लिपिक यासाठी या ठिकाणी बघा, परीक्षेमध्ये चाळीस मार्काची परीक्षा होती तर तुम्हाला लिपिकमध्ये चौदा गुण घेणे आवश्यक आहेत. यापेक्षा कमी गुण असतील तर तुम्ही पात्र राहणार नाहीत. तर बघा या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवल्यानंतर चाळणी परीक्षा म्हणजेच आपली ऑनलाईन परीक्षा झालेली होती. या परीक्षेमध्ये पस्तीस टक्के गुण मिळवल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे म्हणजेच मेरिटनुसार या ठिकाणी स्वच्छता चाचणी असेल किंवा चापल्य चाचणी असेल एकाच सात प्रमाणे बोलवले जाईल. यासाठी तुम्हाला किमान गुण पस्तीस टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवलेले आहेत आणि तुम्हाला मेरिटच्या आधारे एकाच सात प्रमाणे स्वच्छता चाचणी असेल किंवा चापल्य चाचणी असेल यासाठी बोलवण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, एकूण जागा ह्या पाच हजार सातशे त्र्याण्णव जागा होत्या, त्यामध्ये एकाच सात प्रमाणे निवडले जाणार आहेत. त्यानंतर बघा, किमान गुण प्राप्त झाल्यानंतर गुणवत्तेच्या आधारे निवड होणार आहे. या ठिकाणी शिपायासाठी बघू शकतात आपल्याकडे पंधराशे शहाऐंशी एवढ्या एकूण जागा होत्या. एकाच सात प्रमाणे प्रमाण काढलं तर अकरा हजार अठ्ठ्याऐंशी एवढे उमेदवार या ठिकाणी स्वच्छता चाचणी असेल किंवा चापल्य चाचणी असेल यासाठी निवडले जाणार आहेत. त्यानंतर लिपिकच्या आपल्याकडे एकूण जागा होत्या तीन हजार चारशे पंच्याण्णव. एका सात प्रमाणे याचं प्रमाण काढलं तर चोवीस हजार चारशे पासष्ट एवढे उमेदवार टायपिंगसाठी पात्र होतील. विद्यार्थी मित्रांनो बघा, खूप जास्त या ठिकाणी विद्यार्थी आहेत ज्यांना चौदापेक्षा जास्त मार्क असतील त्यांनी टायपिंग टेस्टच्या सरावाला सुरुवात करायची आहे.
नंतर बघा, कनिष्ठ लिपिक पदासाठी चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवल्यानंतर पस्तीस टक्के आपण गुण मिळवलेले आहेत. काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे तुम्हाला या ठिकाणी एका सात प्रमाणे बोलवण्यात येणार आहे. आपण हे आत्ताच बघितलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी खूप जणांचं सिलेक्शन हे होणार आहे, त्यामुळे कुणीही हताश व्हायचं नाही आहे. सर्वांनाच या ठिकाणी कमी मार्क मिळालेले आहेत, त्यामुळे ज्यांना कोणाला शिपायासाठी म्हणजेच पंधरापेक्षा जास्त मार्क असतील आणि लिपिकसाठी सतरा अठरा मार्क असतील त्यांनी टायपिंग टेस्टसाठी चालू करायचं आहे. खाली कमेंटमध्ये प्रत्येक जणांनी सांगायचं आहे कोणाला किती मार्क पडलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.